नमस्कार. या क्षणाची सर्वात मोठी बातमी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर राज्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. अशातच आता मुख्यमंत्री बदलण्याच्या चर्चेने जोर धरला आहे. गेल्या काही दिवसांपासून अजित पवार गटाच्या नेत्यांसह कार्यकर्ते अजित पवार मुख्यमंत्री व्हावेत अशी थेट विधान करत आहेत. अशातच पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनिल तटकरे यांनी यावर भाष्य करत सर्वांचे लक्ष वेधलं आहे. तटकरे यांच्या उपस्थितीत जळगाव येथे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. यावेळी तटकरे यांनी महानगरपालिकेच्या निवडणुका महायुतीसोबतच लढणार असल्याचे संकेत दिले. तसेच पक्षाला येत्या निवडणुकीत घवघवीत यश मिळेल असा विश्वास देखील व्यक्त केला. यावेळी तटकरे यांनी भाषण करताना अजित पवार हे राज्याचे मुख्यमंत्री व्हावे अशी त्यांची क्षमता आहे. कार्यकर्त्यांसह प्रत्येकाला पवार हेच मुख्यमंत्री झाले पाहिजेत असे वाटत आहे. त्यासाठी पक्षाची ताकद वाढवण्याची गरज असल्याचे त्यांनी म्हटले आहे. अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्ष हा महायुतीचा घटक पक्ष आहे. पक्षाचे संख्याबळ विचारात घेता अजित पवार स्वबळावर मुख्यमंत्री होऊ शकत नाही. त्यामुळे आपल्याला महायुतीत राहून राजकारण करावे लागेल. मात्र अजित पवार मुख्यमंत्री झाले पाहिजे ही भावना भाजपाला कळवण्यात येईल असे तटकरे यांनी यावेळी कार्यकर्त्यांना संबोधित केले. तसेच तटकरे यांनी यावेळी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चेला पूर्णविराम दिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि अजित पवार पक्षाच्या एकत्रीकरणाची प्रक्रिया आगामी काळात होणार नाही असे तटकरे यांनी स्पष्ट केले. असे कोणतेही प्रस्ताव पक्षाकडे नाहीत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाजपबरोबर जाण्याचा निर्णय विचारपूर्वक केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात 2014 आणि 2015मध्ये भाजपाबरोबर जाण्याची चर्चा 4 ते 5 वेळा झाली होती.